आरक्षणाच्या लढ्याला यश मिळाल्यानंतर महाराष्ट्रभरामध्ये त्याचा जल्लोष साजरा करण्यात येत आहे. मी उभा आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक या ठिकाणी. या ठिकाणी सुद्धा एक तरुणांमध्ये एक घोषणाबाजी जोरदार करण्यात येत आहे. जर आपण जर पाहिलं तर आंतरराष्ट्रीय या ठिकाणी या लढ्याला सुरुवात झाली. अखेर या लढ्यानंतर आरक्षण मिळालं, त्या लढ्याला यश मिळालेलं आहे. त्यानंतर एक तरुण जोश या ठिकाणी तरुण आपल्यासोबत या ठिकाणी. काय सांगशील दादा, खूप मोठा संघर्ष आरक्षणासाठी करावा लागला होता.
मनोज दादा पाटील यांनी आमच्यासाठी खूप मोठा संघर्ष केला आणि आंतरवाली जे आरक्षण त्यांनी जे उपोषण चालू केलं त्याला आज निस्वार्थ फळ भेटलंय आणि मनोज दादा जरांगे पाटील यांचं मनुष्य आभार.
काय सांगशील दादा, स्पर्धा परीक्षा करणारे तुम्ही कॉलेज करणारे मुलं आहेत, काय सांगशील?
मनोज दादा जरांगेने आपल्यासाठी खूप काही चांगलं काम करून दिलेलं आहे. 350 वर्षापासून जे आरक्षण बाकी होतं आपलं, ते आरक्षण आज मिळवून दिलेलं आहे. मनोज दादा जरांगेने आज आरक्षण मिळवून दिलेले आहे. 20 तारखेपासून आंतरवालीतून ती रॅली निघली होती, आज त्याला यश आलेलं आहे. काल मनोज दादा जरांगेनी त्यांनी काल उपोषण स्टार्ट केलं होतं. आज त्यांनी आमच्यासाठी खूप आज दिवाळी एक साजरा करून दिवाळी सारखा दिवस.
दिवाळीसारखा दिवस आज तुमच्यासाठी आहे. असं काय दादा, काय सांगशील?
हो, दिवाळीसाठी आमचा दिवस साजरा करतो आम्ही.
हा,
मनोज जरांगेने आमच्यासाठी खूप चांगलं केलंय, त्यासाठी खूप विद्यार्थ्यांना त्यांचा फायदा वगैरे होणार. आतापर्यंत भरपूर जण लढले पण ते पूर्ण करू शकत नाही. मनोज जरांगे पाटलांनी असं पूर्ण करून दाखवलं आणि ते करूनच दाखवलं त्यांनी. शेवटपर्यंत त्यांनी त्यांच्या निर्णयाला ठाम राहिले. कितीही काय झालं त्यांनी त्यांच्या मरणाला भेले नाही. शेवट त्यांनी उपोषण माघार पण घेतली नाही. त्यांच्यासाठी आम्ही मनोज जरांगे पाटलांचा.
काय सांगशील
manoj jarange पाटील यांचं सर्वप्रथम manoj jarange पाटील यांना आमचा मानाचा मुजरा, कारण की झाले 350 सुमारे 350 वर्षापासून ही झुंज चालू आहे मराठा आरक्षणासाठी. ही कोणत्याही नेत्यांनी किंवा कोणत्याही कोणाही देऊ शकलं नाही. manoj jarange पाटील शब्द दिला आणि त्या शब्दाला ते कायम राहिले, ठाम राहिले आणि त्यांच्या या कष्टाचं यशस्वी फळ आज आम्हाला या ठिकाणी आज मिळालेलं आहे. त्यामुळे आम्ही दिवाळी साजरा करत आहे.
दिवाळी साजरा करता सांगितलं, काय नेमकं एज्युकेशन घेताना समोर दादा काय नाव तुझं, काय अडचणीत होता नेमकं, काय अडचण आता पहिल्या अडचणी काय होतं?
पहिले <clears throat> आरक्षण नसल्यामुळे माझा स्वतःचाच BRO मध्ये नंबर लागला होता, फक्त 2 मार्कांनी आरक्षण नसल्या कारणाने माझा नंबर लागलेला नाही. या अशा अनेक तरुण जे आहेत, त्यांचे जे विद्यार्थी आहेत त्यांचे एक एक दोन दोन मार्कांनी त्यांचे मेरिट फुकत होते, त्याच्यामुळे त्यांना या आरक्षणाचा नक्कीच फायदा होईल. जे 70 वर्षापासून जे आरक्षणाचा लढा आहे त्या लढ्याला आज खऱ्या अर्थाने यश मिळालेलं आहे आणि मनोज जरांगे पाटील यांचं मी मनापासून आभार मानतो. तर त्यांच्यासारखं एक सामान्य.
नक्कीच मनोज जरांगे पाटील, मनोज जरांगे यांचा आभार मानत आहेत. काय सांगाल तुम्ही?
माझ्या मुलाचं ऍडमिशन ITI मध्ये होतं. मला 90,000 रुपये भरायचे होते, 90. माझा मुलगा शेतात काम करायला आता शेतामध्ये आम्ही फक्त 20,000 रुपये भरू शकलो आणि मी आणि माझा मुलगा आता शेतामध्ये काम करायलो. आज आम्हाला दीपावली साजरी झाली आमच्यासाठी. जे मनोज दादा येईन केलेलं आहे कार्य आणि असंच त्यांच्या आम्ही पाठीमागे राहणार.
जरांगे पाटील लढ्याला यश काय काय अडचणी कोणत्या येत होत्या? तू पलीकडे काय अडचणी कोणत्या येत होत्या? काय अडचणी येत होत्या?
मी या संभाजीनगरमध्ये एक शिक्षणासाठी आलेलो होतो. जिथं जिथं आरक्षण होतं तिथं 100 रुपये फीस होते आणि मी स्वतः 8,500 रुपये देवगिरी महाविद्यालयामध्ये फीस भरलेले बीकॉम याच्यासाठी. तर आरक्षणामुळे आम्हाला हे फायदे भेटत नव्हते, कोणती सवलत भेटत नव्हती, काही नव्हती. आज खरं तर आमच्यासाठी आज दिवाळी साजरी झाल्यासारखी आहे. आम्ही आज सकाळ 6 वाजल्यापासून आज आम्ही सगळे देवगिरी महाविद्यालयाचे इथे विद्यार्थी सगळे येऊन म्हणजे सगळा जल्लोष साजरा करत आहोत मराठा आरक्षणासाठी. आज खऱ्या अर्थानं आमच्या मनोज दादाला न्याय भेटल्यासारखं झालं आहे.
नक्कीच आज आपण जर पाहिलं तर आज न्याय भेटायची भावना या ठिकाणी विद्यार्थी या ठिकाणी खरे तर सर्वात महत्वाची बाब जर पाहिलं तर कमी काही काही मार्कांना आम्हाला जावं लागत होतं, मात्र अशीच भावना या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. विधिवर आता छत्रपती संभाजी mahatalks.